रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. आणि श्रावण मासाच्या निमित्त कॅटर्स लाईनला बिझी. आता हे सध्या जळोची या गावी, बारामती जळोची इथं ऑर्डरला आलेलो आहे. जळोची या ठिकाणी आलेलो स्वयंपाकासाठी. पाहिलं का, एकंदर बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या निमित्ताने हे चाललेला स्वयंपाक पाहिलं का?
मावशी तिकडे गेले.
हे लापशी, इथं चाललेली बटाट्याच्या भाजीची रेसिपी. बटाटा व्हेज झाला का चहा?
चाललाय चाललाय थोडं जाळ घालतोय की.
चाललाय ना? बर बर बर. चांगला गरगरीत करा, घट्ट दुधाचा.
घट्ट मस्त पैकी चाललाय.
हा, बघितलं काय, माऊलींना ओळखतच चला. ठीक आहे, इथं सकाळचा कांद्या पोह्याचा नाश्ता झाला. आता इथं चहाची तजबीज चालली बघा.
त्या लवकरच्या महाराजांना म्हणल्यावर कसं होईल?
हे काय माऊली, हा हे का इथं आमचं दाजे दाजेबा बसले. काय चाललंय म्हणता आता नियोजन? काय नाश्ता चहा पाण्याला काय आहे का? तिकडं का ग गेली चिवतो पळून? हा हा झालं ना सगळं नियोजन खटाखट?
हो हो.
ओके. ते आमच्या गावचे प्रतिष्ठित आर आर पाटील आणि आमचे हे शिंदे दाजेबा हे बी उपस्थित राहिल्यात बरं का बाळूमामाच्या भंडाऱ्याच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं. पाहिलं का? पण ते पाटील काय होतंय, तुम्ही जरा इकडे माझ्याकडे बघावा. हा असं आहे. नाही तर काय मी बोलतोय हा, आणि परत मग काय लोक म्हणणार आव ते.
जय हरी रामकृष्ण हरी. कोण आलंय आमच्या घरी?
जय हरी जय हरी रामकृष्ण हरी. हाय गाईड्स, काय चाललंय बरं?
हाय गाईज, असू द्या. महाराज आले तर इथं मित्रांनो. अं,
आलतो दादांकडे भेटायला. आमची जशी वारी झाली तसं आम्ही दोघं एकामेकापासून फरारी असं झालं. मग इकडं ऑर्डर होते तेव्हा म्हणलं चला आता दादांची भेट भेट घ्यावा. दादा म्हणजे तुम्हाला तर माहित आहे आपलं गुरुवर्य गुरुवर्य.
हा, माहिती असू द्या. काय झालं मॅटर, पालखीत आम्ही संग होतो आणि जसं पालखीहून घरी आलोय तशी काय गाठ भेटत नाही आणि फोनवर होतंय बोलणं पण भेट नव्हती.
हा
मग इकडं ऑर्डर होती महाराजांना नेमकी, ते जाता जाता आलं. हाय म्हणलं रविवार आज मी बी होतो निवांत, या म्हणलं. मग हा महाराज आलं, मस्त वाटलं. काय म्हणता बाकी विशेष?
भेटलो. काय नाही बघा, निवांत चाललंय दादा. आता हे श्रावण जास्त बिझी असल्या कारणाने काही वेळ भेटाना, पण आता आतुरता तेवढी लागली होती ना भेटायची, काय करायचं मग आता.
मग काय नाही, असं नाही. महाराज आलं निघालेत आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं वातावरण बघा, आमचं गार्डन बघा कसं झालंय महाराज.
ए नादच नाही करायचा गार्डन. आता पाऊस पडल्यापासून झाडांना असा आनंदात डोलते ते वाऱ्यावर, काय बोलायचंच काम.
हा, असं फुललंय ना एकदम असं म्हणजे मस्त झालंय. बघा नजारा कसा दिसतोय तुम्हाला दावा म्हणलं थोडक्यात फिरून असं. बघा हे आमचं गार्डन आहे. हे का इथं एक घर आहे मस्त मध्ये गार्डन मध्ये, इथं मध्येच लावलंय ह्या साईडला असं. दे हाय, भेटू परत. होय महाराज, ओके चला बाय बाय.
ओके ओके हा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.